Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर तुम्ही विचार करत असाल, अरे ही रेडी होऊन कुठे चालली आहे? तर मी रेडी होऊन चालले शॉपिंगला. शॉपिंगला काय नाही, म्हणजे थोडंसं सामान जे की आता आपल्याला उद्या जायचं आहे गावाला ना, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं काहीतरी खरेदी करून आणावं आपल्याला तिकडे ज्या काही गोष्टी लागतील त्या. तर पद्धतशीर काल तेल वगैरे लावलं केसांना आणि आज केस धुतलेत. हे बघा मस्त गाडीवर जाता जाता आता सुकून जातील केस. सो मी घातलाय वन पीस, तुम्ही बघू शकता. तर मग पसारा पडलाय घरामध्ये, हा आता आल्यानंतर आवरते. बाकीचे तर सगळी कामं झालेले, कपडे वगैरे. इथं आळस चाललाय.
चल चल उठ पटकन चल.
वाव, आळस देणं चालू आहे. तर मग निघतो आम्ही, थोडी शॉपिंग वगैरे करतो, खातो पण बाहेरच. मटकीची भाजी बनवलेली आहे, माझ्या नवऱ्याला ती आवडत नाही.
चल चल.
काय केलं मी? तुम्ही तो हे होत ना असे इथं दाबत जाऊ नका, मिशी बाहेर पडते तुमची. हे हे ना हे हे काय करत राहा द्या मग तुम्ही.
अरे लाईट बंद करू दे रे, लहानपणा करू नका.
तर चला आता निघूया आपण बाहेर. बघा कसं पद्धतची लाईट बंद करणं चालू आहे, सगळे तर लाईट बीट बंद झाली.
चलो बाय.
चला आता आपण पण निघूयात बाहेर. चप्पल पण मी न्यू घेतली आहे बघा, दोन चप्पल घेतली मी, ही एक घेतली आणि अजून एक गावी जाण्यासाठी एक घेतली.
हम्म चल.
कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा चप्पल.
हम्म चल.
हे बघा.
हा चल, शहाणपणा.
हा शहाणपणा, मला शहाणपणा बोलले, शहाणपणा बोलले, शहाणपणा.
हा मग
बघा दरवाजा असा खोलतो आम्ही, हे बघा.
उतर खाली चल.
चला आता उतरतोय खाली, उतरू मस्त फिरून फिरून येऊ. परत उद्या फिरायला जायचं. बघा ही शिडी अशी डोंगरासारखी आमच्या. काय हूं
अरे चल, टाइमपास करतीये फुकट.
बघितलं मला टाइमपास बोलले. असं उतरावं लागतं आमच्या शिडीवर. शॉपिंग करून चाललोय आता finally घरी. तोंड दिसत आलंय, Mobile हातात येतं असं वाटतंय Mobile पडेल हातात, त्याच्यामुळे मी Mobile जरा गाडीवरती जपून वापरते. नवीन आहे ना, काय करणार, जीवाला लागतो. हे बघू शकता ठाणे स्टेशनला शॉपिंगला येत असतो आम्ही स्टेशनला.
नीट नाही रे माझे.
हा केस नीट नाही.
आंघोळ नाही केली दिवसभर.
उद्या गावाला जायचंय म्हणून चष्मे आणले आम्ही. याने ट्राय करून बघायला लागलाय, तरी पण तोंड व्यवस्थित दिसत नाही दादा.
आंघोळ नाही केली ना.
मी मला पण घेतला बघा त्याच्या हातामध्ये सेकंड वाला, तो मी मला घेतला.
का स्टेशनला नाही काढला तू?
दाखव.
का स्टेशनला नाही काढलं?
हा स्टेशनला काय नाही, स्टेशनला आहे.
स्टेशनला नाही काढला? हा Vlog
हे घेतात ना काढून, हे थालीचं नाही काढलं, थाळी खाल्ली,
तिथं बोलली थाली खाल्ली म्हणून. का बोलायचं ना आम्ही आज बसलो इथं.
थाळी खात होतो. काय बोलायचं, रोज रोज लोक कंटाळतात. काय जेवणाचं दाखवते, काय बाहेर जेवते, ते बोलतात बाहेर जेवता तुम्ही. हा मी मला घेतलेला आहे, दाखव
काय आणलं? जेवायला आणलंय.
कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा. हा चष्मा मी माझ्यासाठी घेतलाय, तिकडे व्हिडिओ वगैरे शूट वगैरे करेल तेव्हा असंच घालायला, बाहेर फिरायला जाणार त्याच्यासाठी.
हो.
कसं वाटतोय तर मग?
ते तीन तीन सॉक्स काय कामाचे दाजींना? एक एखादा गायब करू आपण.
नाही, त्यांनी सॉक्स घेतलेत शूज मध्ये घालायला. तुला नाही काय आणलं? ए शाणे ठेव चल.
तीन पाय आहेत का तुझ्या नवऱ्याला?
तीन पाय आहेत का म्हणजे शानपणा करतोस तुला.
नवरा जीव जातो रे बाबा सगळ्या गोष्टीमध्ये. का तर सॉक्स घालू ना आपण.
आता तो घालून बघेन, ब्लॉग मध्ये दाखवते दाजीला तू काय केलेस. प्रत्येक गोष्ट जी पण गोष्ट आणलेली असेल ना, हा तिथं असा हे करत असतो, दाखवतो
ट्राय करून बघा. असे लावे, असे सॉक्स घालायचे.
घालून.
दाखव ना लोकांना कसे घालायचे पण.
हा सॉक्स, जर तुम्हाला सॉक्स घालता येत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही सॉक्स घालू शकता.
हे बघ,
एक स्टूल ठेवायचा, स्टूलवरती आपण बसायचं.
झालंय
बसल्यानंतर दोन पाय पुढे करायचे, एक पाय पाठीवर घ्यायचा, म्हणजे मुळात दादाला तीन पाय आहेत. झालं? कुठं चालला मधू आता?
झालंय. चाललो औरंगाबादला.
अरे का अरे काढ ते, कसं दिसायला लागलाय,
काय
कसं दिसायला लागलाय तू?
मी कसा बी चांगला दिसतो.
सगळे येडे माझ्या नशिबात पडलेत, सगळे येडे. हे बघा कसा असतोय.
जी
कोणती बॅग पाहिजे तुला?
ती घेऊन जायची.
कोणती? कपड्याचा पसारा पडलाय, आता हा कपड्यांची घडी करावं लागेल.
वहिनी का छोड का चार्जिंग वायर.
मस्त पद्धतशीर आता आवरून घेतो कामं बिमं सगळे.
हे काय वहिनी का कॉड का चार्जिंग वायर?
त्याने विकासने लिहिलेलं आहे कॉडच्या चार्जिंगची वायर, म्हणजे माझं हे ना का तो कॉड फोर टू याचा, त्याची चार्जिंगची वायर.
वायर तुझे अगर ये
कपडे वगैरे सगळे बाहेरचे काढून इकडचे. हे सकाळीच आम्ही मी काम करून गेलेले
हा गॉगल काय म्हणतो
बाहेरचे. हवा बघा आमच्या इथे कशी येते, एक नंबर.
बाबा? सगळं गायब होत. सिद्धू आहे मी,
आता हा चार वेळेस तो चष्मा लावून बघेल मी आणलेला, आणि तिकडे गेल्यानंतर बघा चार वेळेस चष्मा लावून बघेल आता.
सिद्धू आहे मी, सिद्धू. मी आता आंघोळ करायला चाललो.
बस झालं,
आंघोळ
चष्मा लावून आंघोळ. तुला काय बोलली, आंघोळ कर बोलली ना मी.
तन्मय आला, मग मी तन्मयसाठी आलो.
तन्मय आला म्हणजे तू बोलला, मला वाटलं तुझी आंघोळ बिंघोळ झाली असेल सगळं.
मी झाला पण बोलतो.
किती वाजले तुम्ही बघू शकता, चार वाजले चार. आणि ह्याने अजून आंघोळ नाही केले, डुक्कर तोंड यांनी बघा.
हमारे सपने बड़े होते क्या,
तुम्हारे सपने काय काय बडे होते.
इसलिए हम ज्यादा सोते हैं.
चार वाजले चार, तरी याची अजून आंघोळ झालेली नाही. कसा पोरगा आहे तन्मय. तन्मय समजव जरा याला काहीतरी. चार वाजले आणि जिमला जाऊन कशी बॉडी केली.
बॉडी नाही, मांस येते, चरबी चरबी येते,
जिमला चार चरबी चरबी आहे टाको. बघ मी मागं जिमची ती व्हिडिओ टाकलेली ना, ते लोक बोलतात घरचं प्रोटीन खायचं असतं, बाहेरचे डबे नसतात खायचे, बरोबर ना?
चरबी आहे, चरबी.
तुम्ही लोकांनी कमेंट केलेली.
हे तुझे फॉलोअर्स आहेत ना?
मग माझे फॉलोअर्स असले तर चांगलंच सांगतात ना, मला वाईट नाही सांगत कुठल्या गोष्टी.
चष्मा
म्हणून सांगते बाहेरचं प्रोटीन.
बघा, डीएम करा. चष्मा आवडला असेल तर बघा तिथे.
माझा कुठे गेला
कोणाला चष्मा आवडला असेल तर या ठाणा स्टेशनला भेटतो.
माझा पण
शंभर रुपये, जास्त महाग नाही, शंभर रुपये ऑनली.
हे हा तुटला.
हा माझ्या दादीचा चष्मा आहे, माझ्या दादीपेक्षा माझ्यावरती भारी दिसेल.
दाजीला पण मी चॉईस करून दिला.
सॉक्स बी घेतलेत मी, सॉक्स दाखव रे. आज तरी
सॉक्स यांनी नाही घेतले, सॉक्स माझ्या मिस्टरांनी घेतले, यांनी घातले. दादा हा गुल करणार आहे घालून. त्यांना जर दिसले नाही त्याच्यात दोन सॉक्स तर तू तू एवढा शिव्या खाशील ना बघ.
ए जा रे, कवर मला बसल, मी घेऊ काय? पण माझ्या गर्लफ्रेंडचा फोटो नाही दिसणार तुझ्या.
नाही बसणार, नाही बसणार.
बसलं तर काय हरशील?
Trinding चालू आहे इकडे बघा तुम्हाला.
एक वाट लागेल.
तिच्या आहे बी घाबरतो कशाला मग? हा तेच बोलतो, गाडीवर घेऊन फिरतो ना,
घाबरत नाही, परत तिला बोलणं पडेल रे. आपल्यामुळे तिला कशाला बोलणार?
गाडीवर घेऊन फिरतो.
हे काय बसलं प्लस आहे ना,
अरे परफेक्ट बसला यार. माझा जुना मोबाईल मी कवर पण घेतला, मी तो आता त्याला लावलाय, प्लेन मध्ये घेतला. आणि माझा हा बघा कवर जो माझ्या फोनला होता, यांनी लावलाय, कसा दिसतोय.
नाही बसत त्याला तो. जाऊ इकडे.
माझा जुना मोबाईल, मला काल कोणीतरी कमेंट केलेली की ताई तुमचा जुना फोन तुम्ही काय केला.
विकला म्हणा,
माझा जुना फोन मी माझ्या भावाला दिलेला आहे, फुकट नाही दिलेला आहे, त्यांनी मला पैसे दिलेले आहेत.
फुकट दिलाय,
नाही तर कोणाला
फुकट दिलाय बहिणीचं प्रेम फुकट दिलाय मला.
फुकट दिलं ना, काय करणार?
काय बोलला?
फुकट आहेत आम्ही.
काय बोलला?
फुकट दिलं मला.
आणि तुला कोण बोललं?
काय?
तुला कोण बोललं?
काय?
कुठे आहे ते?
मी बोलतो स्वतः.
का सर्वे आलेले?
गरीब माणसं आहे बाबा.
नाही, त्यांनी मला पैसे दिलेत.
आम्हाला फ्युचरचं टेन्शन आहे.
तो जेप
आम्हाला फ्युचरचं टेन्शन आहे.
तो जेप्टो मारतो ना तर.
हमें पैसा देख के लड़की दी जाएगी.
अरे गप ना, बोलती ना मी काहीतरी.
हा, भाई, पैसा कमा.
जे जेप्टोला जाऊन अं, ते त्यांनी मला पैसे दिले.
अरे, इज्जत काढायचे काम करतोय.
गरीब आहे माझा भाऊ. भाऊ बहिणीला जर नाही करणार, बहीण भावाला नाही करणार, तो कोणाला करणार?
कर म्हणा.
इतरांचे भाऊ बहिणीला करतात.
मग ते मोठे असतात.
माझं तर बघा नशीब कसं आहे, माझा भाऊ लहान असल्यामुळे मला त्याचं करावं लागतं. असं असतं. किती पण कमवू दे, किती पण होऊ दे, पण मी करणार. मी अपेक्षा नाही ठेवणार माझ्या भावाकडनं कसलीच. काय बोलतो? <laughs> चंद्रावर गेला लगेच. असं तुला वाटू देऊ नको.
चल भाई, घाबरून घाबरून चाललं.
होता आंघोळीला जाते लगेच. तर चला मग आता आपण हे आवरून घेऊ, बॅग काढू पद्धतशीर.
जेवण बनव.
बघा, ही बॅग न्यायची आम्हाला गावाला, ही मोठी वाली.
ही एवढे मोठे काय गावात.
हा, ही वाली बॅग न्यायची. हा, ती बॅग न्यायची आहे. मस्तपैकी सामान भरू बिरू. ट्रेननी जायचं आहे. खूप दिवसानंतर मी ट्रेनचा प्रवास करणार. खूप म्हणजे खूप. जवळजवळ हे आपण गावाला कधी गेलतो? मम्मी सोबत गेलो तेवढंच ना.
मला नाही माहिती.
मेंटल. मम्मी सोबत आम्ही एकदा गा गावी गेलेलो ना तेवढाच. आणि मी माझ्या धीराचा बघा ब्लॉग टाकलेला, तो कसला होता?
साखरपुड्याचा.
हा, अक्षयच्या माझ्या धीराचा हॅपी बर्थडेचा ना, साखरपुड्याचा.
हॅपी बर्थडेचा. हॅपी बर्थडेचा.
साखरपुड्याचा.
साखरपुड्याचा ब्लॉग टाकलेला तो. तेव्हा मी व्हिडिओ काढत होती फक्त, ब्लॉग वगैरे नव्हती बनवत. मग तो एकदम जुना, म्हणजे अशीच व्हिडिओ काढलेली, तो तो मी ब्लॉग म्हणून टाकला. तर खूप छान वाटलं. पण मी आता ब्लॉग चालू केल्यानंतर पहिल्यांदा मी गावाला चालले आणि ते पण जवळजवळ दोन ते तीन वर्षानंतर. I think last time मी माझ्या मम्मीसोबत गेलेली दिवाळीच्या नंतर. तर तीन वर्ष झाली त्या गोष्टीला. मग नंतर चालली मी आता परत. बघू, तर जाणार आहे आता आपण, तयारी वगैरे करूया.
बॅग
कोणती?
गायब.
हा.
छोटी वाली. मला माझे शूज टाकायचे थोडे.
ख्वाब देखे कितने बड़े बड़े मेरे भाई के.
स्वस्त सात आठशे रुपयाचे फक्त.
देखे. तन्मय, हसून दाखव एकदा. अरे लय गोड हसतो तन्मय, लय भारी हसतो आमचा आला. लाजला.
घाबरतील लोक.
घाबरत नाही त्याला कोणी. तेव्हा गेलं, दाखव हस तन्मय. अरे लाजतो कशाला आहे पोरगी? अरे बाई, तुला पोरगी बिरगी भेटन एखादी माझ्या ब्लॉग मध्ये.
अरे, बॅग कवर आहे.
माझ्या ब्लॉगमध्ये एखादी पोरगी वगैरे भेटली तर तन्मयचं लाईफ आहे बाई, काय खरं नाही मग तन्मय.
झालं मग.
आला तर
आम्हाला जीव द्यायला लागेल.
खायला भारी थाळी खाली भाई आम्ही. थाळी थाळी हॉटेलमध्ये एक नंबर थाळी होती. सकाळी लवकर उठायचंय.
डबल डोर.
हा, सकाळची गाडी आहे आम्हाला, सकाळी लवकर उठायचंय. सकाळी सहा नाही, सकाळी नाही, सॉरी, उद्या संध्याकाळी I think. मलाच कन्फर्म माहीत नाही, पण उद्या जायचं आहे एवढं मला माहिती नाही. कन्फर्म <laughs> कन्फर्म माहीत नाही, पण जायचं आहे उद्या एवढं माहिती आहे मला. काढू बॅग बिग आता काढते, थोडंसं हे करते मिस्टर यायच्या आधी. तुम्ही बघू शकता इकडे आता आमची packing चालू झालेली आहे. तन्मय दादाला आम्ही बॅग काढायला लावलेली आहे.
हळू हळू.
तन्मय दादा हळू काढ बॅग. हा, एवढी घाण झाली आता ही बॅग न्यायची म्हणल्यावरती हिला आता झटका झुटका हे करा. परत अजून एक काम आणलं, हे असं काम करावं लागतं. मदत कर मला, ऐ. मदत कर. बॅग काढले, बॅग झटकून झुटकून दे.
झटकून कशाला पहिलं? तुझ्यात काय आहे?
खोल तिला, धर.
तुझ्यात काय आहे? भरून ठेवलंय मरणाचं. फडका दे रे तन्मय.
इथं नको झटकू, इथं झटकते सगळ्या घरात गादी पुसले, पुसून घे ना आपण.
मग झटक थोडी वल्ल्या फडक्याने काढायचं ते, झटका थोडी काढणार ते.
त्याच्यावरती धूळ किती बसलेला.
माझा हात दुखतात.
आम्ही लास्ट टाइम गेलेलो गावाला तेव्हाच ही बॅग काढलेली, नाही तर आता काढलेली त्याच्यावर थर बसल्या. त्याच्यामध्ये पण आणखी खूप सामान आहे, तुम्हाला दाखवते मी ती खोलल्यानंतर काय.
काय काम आहे ना गावाला एवढी मोठी बॅग घेऊन जाणं म्हणजे चार दिवसासाठी एवढी मोठी बॅग.
हे घे. मला सर्दी होते, मला ॲलर्जी ॲलर्जी सर्दीची.
तुझ्यापेक्षा जास्त मला ॲलर्जी आहे.
तू पोरगा आहे दादा, घर घरात येते धूळ.
तरी जास्त ॲलर्जी आहे मला. आता घर एवढूस आहे तर काय करणार? ते फडका दे तिकडे.
जाणं येणं येतच नाही कुठं, त्याच्यामुळे आम्ही ठेवून देतो packing बिकिंग करून. कपडे बिपडे काय काढायचे आता करते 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 करते.
घरचे.
ह्याच्यामध्ये काय भरलंय मी एवढं जड
काय ते वरचे कपडे ते फक्त सामान ते
डबा पण आहे बघ एक.
हा
भरलं.
डबा पण आहे एक. एक डबा पण आहे.
डब्बा, कसला डब्बा?
हा ड डबा नाही.
हे तुझे घागरा त्याच्यामध्ये
ओ माझे घागरे आहे त्याच्यात.
वास बघ.
अरे या घागऱ्याचा वास बघ, घागऱ्याचा वास का असा येतो?
दोन दोन कोंबून ठेवलेत ना ते.
माझा घागरा दुवारे समोर का बघा माझे घागरा लय हेवी आहे, लय हेवी.
शी, वास काय घाण येतोय.
हो, वास घे त्यांचा.
वास थोडासा दमट दमट येतो. घागऱ्यांचा वास असंच येतो. मोबाईलचा बॉक्स, पर्स, विकासच्या लग्नात घातलेला घागरा, विकासच्या लग्नात. काही साफसफाई करावी लागेल. आता हे घागरे ठेवावं लागतील आपल्याला.
काय नाही साफसफाई. हे का ते मोठी पिशवी टाक त्याच्यामध्ये.
कोणते मोठे पिशवी? डीमार्टची पिशवी पण पाहिजे.
नाही तर त्या बॅगेत टाक, ब्लॅक बॅग आहे त्याच्यामध्ये.
हा, तर ब्लॅक ब्लॅक
एकच घुसल त्यामध्ये सगळे जर बरं का, त्याच्यात काय साफसफाई काय आहे ते काहीच नाही त्याच्यामध्ये, काय झटकणार आहे काय?
झटका झटक ना तिला. तुला फडक्याने झटक ना.
अरे काय घाणच नाही त्याच्यामध्ये काय.
पूर्ण झटक रे, बारीक बिरीक असते काय ना काहीतरी. ठीक आहे का बॅग? तर इकडे आता बॅग बिग काढले मी, कपडे काढून ठेवलेले आहेत जे जे मला भरायचे ते ते. हे कपडे आता या बॅगे वगैरे बॅगेत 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 वगैरे भरते, सगळं आवरते. मागचा पसारा तो पण टाकते. त्याच्या आधी पिऊयात आपण चाय, जे की टी लवर टी लवर आहे मी, टी लवर. चाय पिल्याशिवाय दुसरं काही काम होत नाही. वाजलेले आहेत आता, टाईम पण झालेला आहे चायचा, तर म्हटलं चला चाय पिऊया आणि मग पुढचे कामं करायला घेऊयात. तर मग करते मी packing वगैरे. भेटूयात आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सगळे packing वगैरे करून झाल्यावर मिस्टरांना काय टाकायचं आहे काय नाही ते ते बघतील, ते त्यांची करतील. तोपर्यंत मी सम्राटचे कपडे घेतलेत आणि माझे घेतलेत, त्यांचे त्यांना काय काय टाकायचं ते आता मला काय माहीत नाही. सो ते येतील थोड्या वेळाने, packing वगैरे करतील. तर बघत राहा. चाललो आहे आता आम्ही खूप दिवसांनी गावाला. तर मग भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.